नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अठरा सप्टेंबरला एक जी आर जाहीर करण्यात आलेला होता आणि हा जी आर होता ई के वाय सी करण्याबाबत. तर सर्वच महिलांना या ठिकाणी ई के वाय सी करावी लागणार आहे. ही के वाय सी तुम्हाला जर तुम्हाला मोबाईल चांगल्या प्रकारे हाताळता येत असेल तर तुम्ही स्वतः मोबाईलमध्ये पण करू शकता किंवा तुम्हाला एखाद्या सायबर कॅफेवर जाऊन ही ई के वाय सी करावी लागणार आहे. तर मोबाईलमध्ये करत असताना रेंजचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम येतो, ओ टी पी लवकर येत नाही. जर तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये गेले ई के वाय सी करायला तर तुमचं काम त्या ठिकाणी लवकर होणार आहे. मग तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्यामध्ये तुम्ही आपली ई के वाय सी करू शकता. मोबाईलमध्ये पण करू शकता किंवा एखाद्या कॉम्प्युटर सेंटरवर जाऊन वीस तीस रुपयात तुम्हाला तो ई के वाय सी करून देईल. ई के वाय सी करताना तुमच्याजवळ कोणकोणते डॉक्युमेंट जवळ असणे गरजेचं आहे, तसेच ई के वाय सी करताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे हे आपण पाहणार आहोत. आणि ई के वाय सी कशा प्रकारची करायची हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर अगोदर आपण पाहणार आहोत की ई के वाय सी कशी करायची. तर तर बघा महिलांना, तुम्हाला ई के वाय सी करताना दोन आधार कार्ड जवळ लागणार आहे, एक तुमचं, तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं, आणि दोन मोबाईल, एक तुमचा मोबाईल आणि एक तुमच्या वडिलाचा किंवा पतीचा मोबाईल, कारण त्यावर ओ टी पी येणार आहे, म्हणून हे अर्ज भरताना हे तुम्ही जवळच ठेवायची. ठीक आहे, दोन आधार कार्ड आणि दोन मोबाईल. आता बघा, अर्ज भरताना ही जी साईट दिलेली आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं, लक्षात ठेवायचं. बघा, साईट ओपन केल्यानंतर तुमच्याकडे वरच असा ऑप्शन दिसत आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल, इथे क्लिक करा महिलांनो. यावर क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारचं तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जो आधार कार्ड नंबर आहे, तुम्ही ज्या आधार कार्डवर आपला अर्ज भरलेला तो तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा. ठीक आहे, हे झालं तुमचा आधार कार्ड, तुमचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाकायचा. नंतर हा जो कॅप्चा दिलेला, लक्षात ठेवा, हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकायचा, लक्षात ठेवायचा. हा जो बाजूचे आकडे दिलेले आहे सहा, या ठिकाणी टाकायचं. कॅप्चा टाकल्यानंतर तर या ठिकाणी जे मी सहमत आहे यावर क्लिक करायचं, मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं. ओ टी पी पाठवल्या पाठवा यावर क्लिक केल्याबरोबर जो तुमचा आधार कार्डशी मोबाईल नंबर जुळलेला आहे, संलग्नित आहे, त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे एकमेकाशी संलग्न असणे गरजेचं आहे. आधार कार्ड हा मोबाईलशी लिंक असणे गरजेचं आहे. तर मी सहमत आहे यावर क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, त्या ओ टी पीला तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. तो बघा ओ टी पी कशा प्रकारे टाकावा लागेल. तर तर बघा महिलांनो, तुम्ही जर सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जो ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी नंबर या ठिकाणी टाकायचा. सहा अंकी ओ टी पी तुमच्या आधारशी जो मोबाईल क्रमांक संलग्न आहे, लिंक आहे, ओ टी पी टाकल्यानंतर खाली जे सबमिट दिसत आहे त्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, सबमिट करा त्यावर क्लिक करायचं. ओ टी पी टाकल्याबरोबर ओ टी पी टाकायसाठी तुम्हाला दहा मिनिट या ठिकाणी दिल्या जाते. लक्षात ठेवायचं, दहा मिनिटाच्या आत तुम्हाला तो ओ टी पी सबमिट करायचा आहे.
तर बघा, सबमिट केल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तर अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला दिसेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वडिलांचं किंवा पतीचं आधार क्रमांक. तर या ठिकाणी तुम्हाला वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं आधार कार्ड क्रमांक टाकावं लागेल. ठीक आहे, तुम्ही एक तर पतीचं टाकू शकता किंवा तुमच्या वडिलाचं टाकू शकता. तुम्ही अर्ज ज्या नावाने भरला होता त्यांचा आधार कार्ड क्रमांक तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. जो कॅप्चा दिलेला आहे ह्या कॅप्चा बाजूला टाकायचा. ठीक आहे, कॅप्चा बाजूला टाकायचा आणि खाली लिहिलेलं आहे मी सहमत आहे. लक्षात ठेवायचं, खाली लिहिलेलं आहे मी सहमत आहे, यावर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर खाली दिलेलं आहे ओ टी पी पाठवा म्हणून. ठीक आहे, ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं, मी सहमत आहे यावर क्लिक नक्की करायचं आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं. तो ओ टी पी आहे ज्याचा आधार क्रमांक तुम्ही टाकलेला आहे त्यांच्या मोबाईलवर जाणार आहे आणि त्यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे, नाव व्यवस्थित चेक करायचं, त्यांचा आधार कार्ड क्रमांक टाकलेला त्यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहे जात प्रवर्ग. तर या ठिकाणी तुम्हाला जात प्रवर्ग निवडायचं आहे. जे एस सी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी अनुसूचित जाती ज-, निवडायचं, जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी अनुसूचित जमाती निवडायचं, जे ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांनी इतर मागास प्रवर्ग निवडायचं, जे व्ही जी जी आहे त्यांनी विमुक्त जाती निवडायचं, जे एन टीवाले विद्यार्थी आहे ब क ड त्यांनी आपले कास्ट सर्टिफिकेट डोळ्यासमोर ठेवून ते भरायचं, एस बी सीवाले विशेष मागास प्रवर्ग आणि ज्यांच्याजवळ कास्ट सर्टिफिकेट नाही ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांनी सर्वसामान्य या ठिकाणी क्लिक करायचं. आपला अशा प्रकारे आपला जात प्रवर्ग भरणे गरजेचं राहणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला होय करायचं. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी होय करायचं की तुम्ही कुठल्याही प्रकारची सेवा किंवा निवृत्तीवेतन घेत नाही, या ठिकाणी असा पर्याय निवडणे गरजेचं राहणार आहे. दोनमध्ये जे विचारलेलं आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे का, तर या ठिकाणी होय करा. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी होय करावं लागेल. जात प्रवर्ग व्यवस्थित निवडायचा. तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती नंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर या ठिकाणी तुम्हाला होय ऑप्शन निवडायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. उपरोक्त क्रमांक एक व दोन म्हणजे एक म्हणजे तुमचा सरकारी योजने वगैरे कर्मचारी वगैरेसाठी जे आपण होय नाही केलं आहे क्रमांक एक, आणि क्रमांक दोन म्हणजे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला व एक, या ठिकाणी याबाबत म्हटलेलं आहे. उपरोक्त क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कार्यवाही पात्र राहील. म्हणजे तुमच्यावर या ठिकाणी कार्यवाही करण्याचे संकेत पण दिलेला आहे. जर तुम्ही ही जी माहिती काय आहे खोटी भरली तरच, याचा अर्थ तुम्हाला काय करावं लागेल, ह्या ज्या गोष्टी अगोदर क्लिअर करावं लागेल आणि ह्या क्लिअर करून तुमच्या परिवारामध्ये जर तीन लाभ होत असेल तर अगोदर एक लाभ बंद करायचा आणि नंतर ही माहिती भरायची. ठीक आहे, तीन जर लाभ घेत असेल कोणी त्या तीनपैकी एकीचा लाभ बंद करायचा आणि नंतर ही के वाय सी करायची, नाहीतर त्याच्या अगोदर ही के वाय सी करायची नाही. तुमचे तिघीचे लाभ या ठिकाणी बंद केल्या जाईल, तुमच्यावर या ठिकाणी कार्यवाही केल्या जाईल. तर महिलांना लक्षात ठेवा, ई के वाय सी करण्याच्या अगोदर ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहे ह्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे, जर तुमच्या परिवारामध्ये तिघंजणं जर लाभ घेत असेल त्यापैकी एकाची जी योजना आहे हे बंद करायची, लक्षात ठेवायचं. नंतर या ठिकाणी टिकमार्क करून या ठिकाणी सबमिट करावं लागेल. या ठिकाणी सबमिट केल्यानंतर सक्सेसफुलीचा मेसेज तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, तुमचं जर सर्व व्यवस्थित असेल तुम्हाला सक्सेसफुलीचा मेसेज येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल. ई के वाय सी करण्यासाठी या ठिकाणी स्टेप बाय स्टेप प्रोसेस दिलेली आहे, हे पाहून पण तुम्ही आपली ई के वाय सी करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, या साईटवर तुम्हाला जावं लागेल. नंतर आपला आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल. महिलांचा तुम्ही फॉर्म भरत आहे, ज्या महिलांचा फॉर्म आहे त्यांचा आधार कार्ड क्रमांक, नंतर कॅप्चा, कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी वगैरे येईल. तर या ठिकाणी बघा, ई के वाय सी आधीच पूर्ण झाली आहे का असा संदेश प्राप्त होईल. ठीक आहे, आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासल्या, मग तुमचा जर आधार कार्ड क्रमांक जर यादीत असेल तर तुम्हाला ओ टी पी या ठिकाणी पाठवला जाणार आहे. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. जर तुमचा आधार कार्ड क्रमांक त्या ठिकाणी नसेल तुम्हाला या ठिकाणी संदेश येईल की तुमचा आधार नंबर पात्र यादीमध्ये नाही आहे म्हणून. ठीक आहे, जर तुमचं नाव पात्र यादीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी के वाय सी करता येणार आहे. लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल प्राप्त झालेल्या ओ टी पीवर स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करावा. ठीक आहे, जो मोबाईल क्रमांक लिंक आहे आधार कार्डशी त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी टाकून तुम्हाला ते सबमिट करावं लागेल. आपण संपूर्ण प्रोसिजर या ठिकाणी पाहिलेली आहे आणि संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तर या ठिकाणी तुम्हाला सक्सेसफुली सक्सेस असा तुमचा मेसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण प्रक्रिया केली की या ठिकाणी सक्सेस या ठिकाणी मेसेज येणार आहे. माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, दोन आधार कार्ड अर्ज भरताना जवळच ठेवावा लागेल आणि ज्या दुसऱ्या व्यक्तीचा तुम्ही आधार कार्ड किंवा एखादा म्हणजे तुमच्या पतीचा किंवा वडिलाचा तो व्यक्ती तुमच्या जवळ असावा किंवा जर तो व्यक्ती दूर असेल दोन मिनिटं अगोदर फोन करून सांगायचा की तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. म्हणून अगोदरच त्यांना फोन करून सांगून द्यायचा की ओ टी पी तुम्हाला पाठवला जाणार आहे, तो ओ टी पी मला सांगायचा. ठीक आहे, तुम्हाला दहा मिनिटं मिळणार आहे ओ टी पी टाकण्यासाठी, म्हणून ही प्रोसिजर दहा मिनिटाच्या आत पूर्ण करणे गरजेचं राहणार आहे. के वाय सी पूर्ण झाली नाही, काहीतरी अडचण येत असेल तर समजून जायचं की तुमचं नाव या ठिकाणी पात्र यादीमध्ये नाही आहे, तुमचा आधार कार्ड क्रमांक पात्र यादीमध्ये नाही आहे. तोपर्यंत तुम्ही आपली त्रुटी दुरुस्त करत नाही तोपर्यंत तुम्हाला आपली ई के वाय सी पूर्ण करता या ठिकाणी येणार नाही आहे. ठीक आहे महिलांना, तो व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.